हॅलो फ्रेंड्स, पांढऱ्या केसामुळे तुम्हीही परेशान झालेला असाल किंवा मग केसांना कलर करायचा असेल तर आज आपण असा हेअर मास्क बनवणार आहोत जे आपल्या केसांना नॅचरल कलर देणार आहे, त्याचबरोबर आपल्या केसांना कंडिशनरसुद्धा करणार आहे. केसांसाठी खूप फायदेशीर असा हा हेअर मास्क आहे. आपल्या केसांची मुळं मजबूत बनवून आपल्या केसांचं गळणंसुद्धा थांबणार आहे. केस पांढरे झालेले असतील आणि पार्लरमध्ये जाऊन आपण आपले केस खराब करून टाकले असेल आणि तुमच्यासोबत सुद्धा हेच होत असेल तर त्यासाठी आज आपण असा हेअर मास्क बनवणार आहोत, असा हेअर कलर बना बनवणार आहोत जेणेकरून आपल्या केसांना नॅचरल पद्धतीनं काळे भोर करणार आहे, त्याचबरोबर मजबूत, दाट आणि लांबसुद्धा करणार आहेत. घरच्या घरी ही रेमेडी आपल्याला बनवायची आहे आणि जेव्हा तुम्ही हा पॅक यूज केल्यानंतर पहिल्याच वेळेस तुम्हाला तुमचे केस काळे झालेले दिसणार आहेत आणि तुमचे केस कधीही पांढरे होणार नाहीत. हा परमनंट असा हेअर कलर आहे. आपले केस ही पांढरे झालेले असतील तर तुम्ही हा पॅक नक्की यूज करा. लहान मुलामध्ये मुलीमध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम दिसत आहे, तर हा नॅचरल पॅक तुम्ही वापरून पहा. कोणत्याही वयात तुम्ही पॅक यूज करू शकता. त्यासाठी अगदी घरगुती सोपा असा उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे लोखंडी कढई. तर आपल्याला लोखंडीच भांडं इथं घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा आवळा पावडर मी घातलेली आहे. आता माझ्या केसांच्या लेंथनुसार मी इथं हे साहित्य घेत आहे आणि तुमचे केस दाट लांब असतील तर तुम्ही इथं दोन चमचे आवळा पावडर घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे मेहंदी पावडर दोन चमचे. तर तुम्ही जे मेहंदी यूज करतात ते मेहंदी इथं तुम्ही घेऊ शकता. तर इथं मी नूपूरची मेहंदी घेतलेली आहे दोन चमचे. आता हे दोन चमचे मेहंदी घेतल्यानंतर ह्याच्या गुठळ्या आपल्याला थोड्याशा मोडून घ्यायच्या आहेत. यानंतर आपण तिसरा जो घटक घालणार आहोत तो घटक आहे कलोंजी. तर इथं मी कलोंजीची पावडर घेतलेली आहे एक चमचा. तुमच्याकडे कलोंजी असेल तर तुम्ही मिक्सरवरती थोडंसं याला फिरवून घ्या आणि याची बारीक अशी पे पावडर तयार करा आणि हे पावडर आपल्याला यामध्ये घालायची आहे. एक चमचा कलोंजी पावडर इथं मी घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि गॅसवरती अगदी मध्यम गॅसवरती आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा कलर ब्लॅक होत नाही तोपर्यंत आपल्याला हे असं भाजून घ्यायचं आहे. जेव्हा आपल्याला हेअर कलर करायचा असेल तेव्हा आपण हा मार्केटमधून आपण मार्केटमधून केमिकल डाय किंवा कलर आणतो आणि हे केसांवरती लावतो. त्यामुळे आपले केस खूपच डॅमेज होतात, त्यामुळे आपले केस खूप गळतात, तुटतात आणि रफ होतात. आणि आवळा एक असा घटक आहे ज्यामुळे आपल्या केसांची रिग्रोथ व्हायला सुद्धा मदत होते, केस गळणे थांबवते. त्यासाठी आपल्याला इथं आवळा पावडर घ्यायचा आहे. अशी पावडर तुम्ही जास्त प्रमाणात बनवून सुद्धा ठेवू शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला कलर करायचा आहे त्यावेळेस तुम्ही हे केसांवरती लावू शकता. मध्ये आपण कलोंजी पावडर सुद्धा घातलेली आहे, तर कलोंजी सुद्धा आपल्या केसांची मुळं घट्ट करण्यास मदत करतं, त्याचबरोबर केस आपले नॅचरल पद्धतीनं काळे करतं. कलोंजीचं तेल सतत वापरल्यानं आपले केस गळतीसुद्धा थांबते आणि त्याचबरोबर केस आपले नॅचरल पद्धतीनं काळे होतात. मध्यम गॅसवरती गॅसवरती पाच ते सात मिनिट मी हे छान भाजून घेतलेलं आहे आणि आता याचा छान असा ब्लॅक कलर आलेला आहे. तर यावेळेस आपल्याला काय करायचं, गॅस बंद करून घ्यायचा. हे घटक आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. नॅचरल असे घटक आपण इथं घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्या केसांचं कोणतंही नुकसान होणार नाही. त्याचबरोबर केस आपले मजबूत, दाट, काळेभोर होण्यास मदत होणार आहे. त्यासाठी आपल्याला हे नॅचरल असे इथं घटक घ्यायचे आहेत. आता हे सर्व साहित्य आपल्याला थोडंसं थंड करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथं ॲलोवेरा ज्यूस बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला कोरफड घालायची आहे. तर कोरफड इथं माझी कोवळीच कोरफड आहे, त्यासाठी मी काय केलेलं आहे, याचे जे साईडचे काटे आहेत ते काढून टाकलेले आहेत आणि याचे छोटे छोटे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये करून आपल्याला घालायचे आहेत आणि त्यानंतर याची बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे. आपल्याला इथं फ्रेश ॲलोवेराच घ्यायचा आहे. तर ॲलोवेरामुळे सुद्धा आपले केस चमकदार होतात, दाट होतात, मजबूत होतात आणि केसांची ग्रोथ वाढायला मदत होते. केसांना आपल्या छान पोषण मिळतं. त्यासाठी आपल्याला ॲलोवेरा सतत नियमित केसांना लावायला पाहिजे. आठवड्यातून कमीत कमी एक वेळा तरी केसांवरती आपल्याला ॲलोवेरा, फ्रेश ॲलोवेराचा ज्यूस लावला पाहिजे. आता इथं ॲलोवेराचा ज्यूस तयार झालेला आहे आणि आता हे आपल्याला एखाद्या गाळणीने किंवा कपड्यामध्ये घालून आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. ह्या हा जो निघालेला ॲलोवेरा ज्यूस आहे हाच आपल्या केसांना मुळापासून मजबूत करणार आहे, दाट करणार आहे आणि आपले केस काळे भोर लांब होण्यास सुद्धा मदत करणार आहे. पूर्वीच्या काळापासून ॲलोवेरा केसांना लावत असत, त्यावेळेस शॅम्पू नसायचे किंवा मग इतर जे आता मार्केटमध्ये जे प्रॉडक्ट आलेले आहेत केसांना लावण्यासाठी तर ते प्रॉडक्ट नसायचे. तर अशा वेळेस पूर्वीपासूनच लोक ॲलोवेरा केसांना लावत असत. आई असो, आजी असो, ॲलोवेरा केसांना लावत असत, त्यामुळे त्यांचे केस काळे भोर, दाट, मजबूत राहत असत. तर पूर्वीच्या काळापासून चालत आलेली परंपरा आहे की ॲलोवेरा आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर असा आहे. आता हा ज्यूस आहे हा अगदी व्यवस्थित गळणीने मी गाळून घेतलेला आहे. जे घटक भाजून घेतलेले आहे त्याला थोडंसं मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे किंवा मग एखादं भांडं घेऊन आपण त्या कढईमध्येच थोडंसं असं बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे याचे जे कण आहेत हे आपल्या केसामध्ये अडकू नयेत, त्यासाठी आपल्याला थोडंसं हे असं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरवरती सुद्धा बारीक करून घेतलं तरीही चालतं. आता हे बारीक केल्यानंतर याची जी पावडर निघालेली आहे हे पावडर आपल्या केसांना मुळापासून काळे बनवण्यास मदत करणार आहे. अशी पावडर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा बनवून ठेवू शकता आणि ज्यावेळेस के केस कलर करायचे आहे त्यावेळेस तुम्ही हे केसांवरती यूज करू शकता. आता आपण जे ॲलोवेरा ज्यूस तयार केलेला आहे त्यामध्ये आपल्याला हे पावडर घालायचे आहे. थोडी थोडी पावडर आपल्याला घालायची आहे, एकदम घालायची नाही. आणि आणि जर का तुमचे केस दाट लांब असतील तरी तुम्ही कोरफडसुद्धा तुम्ही जास्त घेऊ शकता.
आता हे घातल्यानंतर आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे. थोडंसं घट्टसर याचं बॅटर तयार करायचं आहे. आपण मेहंदी केसांवरती लावतो त्याच पद्धतीनं आपल्याला इथं हे बॅटर तयार करायचं आहे. आता इथं मी दोन ते तीन चमचे यामध्ये हे पावडर घातलेली आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. कोरफड केसांना लांब, दाट, मजबूत बनवतं, त्याचबरोबर सिल्की, स्मूथ आणि शाईन सुद्धा बनवतं. आपले केस सुंदर आणि चमकदार सुद्धा होतात आणि त्यासाठी आपल्याला इथं कोरफड घ्यायची आहे. आता इथं हेअर कलर आपला तयार झालेला आहे आणि हा तयार झालेला कलर आपल्या केसांवरती लावायचा आहे. जिथं आपले पांढरे केस आहेत त्या पांढऱ्या केसांवरतीच फक्त आपल्याला हा कलर लावायचा आहे. कलर लावल्यानंतर छान आपल्याला मालिश करून घ्यायची आहे आणि मालिश केल्यानंतर दोन तास आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर केस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हा पॅक तुम्ही केसांवरती एकदा लावून पहा, खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचे केस सुंदर होणार आहे, त्याचबरोबर दाट, मजबूत आणि काळेभोर सुद्धा होणार आहे. तुम्ही पार्लरला जायचं सुद्धा विसरून जाला जाल किंवा मार्केटमधून हेअर कलर आणायचं बंद कराल. इतका सुंदर आपला आपल्या केसांवरती याचा कलर येणार आहे आणि आपल्याला रिझल्टसुद्धा अतिशय शंभर टक्के असा रिझल्टसुद्धा याचा येणार आहे. खूप सुंदर आणि सोपी अशी होममेड रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तेव्हा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या गावातून पाहताय किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतायत. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन रे रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.